मिरजेत SBN बातमीमुळे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मागणीला यश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अनावश्यक कागदपत्रे वगळून रेशन कार्ड पुरावा ग्राह्य. महाराष्ट्र शासनाने दिनांक 28/6/2024 रोजी 2024-25 आर्थिक बजेट सादर केले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 पर्यंत महिलांना महिन्याला 1500 रुपये अनुदान देण्याचं परिपत्रक काढलं होतं आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, अन्य कागदपत्रांच्या जाचक अटी लाभार्थ्यांसाठी ठेवल्या होत्या. तर 1/7/2024 रोजी उत्पन्न आणि रहिवासी दाखला काढण्यासाठी महिलांनी मिरज तलाठी कार्यालयात तोबा गर्दी केली होती आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची होणारी धावपळ आणि मानसिक त्रास होत असल्याची बातमी SBN मराठीने प्रसिद्ध केली होती. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला आणि इतर कागदपत्रे शिथिल करून रेशन कार्ड पुरावा ग्राह्य धरण्याची मागणी केली होती. महाराष्ट्र शासनाने याची दखल घेत उत्पन्न आणि रहिवासी दाखला रद्द करून रेशन कार्ड पुरावा ग्राह्य धरण्यात यावा असे आदेश काढले आणि यामुळे सर्व महिला वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे खूप खूप अभिनंदन होत आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नावाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची घोषणा केली. त्या घोषणेमध्ये 21 ते 60 वर्षापर्यंत महिलांना त्यांच्या खात्यावर 1500 रुपये अनुदान जमा होणार असे जाहीर केले व त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रहिवासीचा दाखला व अन्य कागदपत्रे याची मागणी केली. ही योजना 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत आहे असं सांगितल्यानंतर तमाम SANGLI जिल्ह्यातल्या व मिरज शहरातील व तालुक्यातील महिला या मोठ्या प्रमाणात तलाठी कार्यालय मिरज येथे आपला अर्ज भरण्यासाठी आले असता गर्दी खूप झाली. गर्दी खूप झाल्यानंतर इथं महिलांचे हाल व आर्थिक नुकसान व्हायला लागलं. त्यामुळे SBNचे जागरूक पत्रकार गणेश आवळे यांनी आमच्याशी संपर्क साधून आम्हाला सांगितलं की अशी अशी योजना चालू आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? तर मी Mahendra Dharma Gade, People's Republican Party या SANGLI जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी दिनांक 1/7/2024 रोजी माझी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र शासनाने इतकी छान महिलांसाठी योजना आणलेली आहे, परंतु उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला या जाचक अटी रद्द करून महिलांना खऱ्या अर्थाने जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर जे महिलांचं रेशन कार्ड आहे ते तुम्ही ग्राह्य धरून त्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा करावे असे आवाहन मी SBN TV चॅनलच्या माध्यमातून बोललो व तहसीलदार कार्यालयाकडे मोर्चा काढणार व आंदोलन करणार व महाराष्ट्र शासनाला विनंती केली. त्यामुळे लगेच काल व आज मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेऊन, त्या बातमीची दखल घेऊन आज रेशन कार्ड व जन्म दाखला जे महिलांकडे सहज उपलब्ध आहेत ते घेऊन त्यांच्या खात्यावर पेन्शन जमा करणार असे घोषणा आज विधानसभेमध्ये केली. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचे व मुख्यमंत्री eknathshinde, अजितदादा पवार व devendrafadnavis यांचे अभिनंदन करतो. आणि आम्ही रेशन कार्डांची मागणी जी केली आहे ती पीपल्स रिपब्लिकन पार्टी एकमेव महाराष्ट्रात संघटना आहे, त्यांनी मागणी केली होती आणि तीच मागणीला आमच्या विनंती व मान देऊन सरकारनं हे चांगलं काम केल्याबद्दल तमाम महाराष्ट्रातल्या महिलांच्या मध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.